नाही, जसा मीरा भायंदरमध्ये उत्तर भारतीय व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला, म्हणजे परप्रांतीय व्यापारी आहेत त्यांनी, तसाच एक प्रतिकात्मक मोर्चा मराठी व्यापारीही काढतायत आणि एक उत्तर देण्याचा प्रयत्न करतायत. तर मनसेच्या नेत्यांची काल रात्री धरपकड झाली आहे आणि मोर्चाला मनाई करण्यात आलेली आहे.
शिवसैनिकांनाही पकडलेला आहे, सगळ्यांनाच सगळ्यांचीच अटक आहे. मीरा भाईंदरचा विषय अत्यंत गंभीर आहे. कोणाच्या दबावाखाली devendra fadanvis यांनी या मोर्चाला परवानगी नाकारली? या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी माणूस मराठी भाषेसाठी मोर्चा काढू शकत नसेल तर मग त्यांनी हा मोर्चा कुठे काढायचा हे आज विधानसभेत devendra fadanvis यांनी जाहीर केलं पाहिजे. मीरा भाईंदरमध्ये सर्व पक्ष त्यांचे झेंडे बाजूला ठेवून एक प्रतिकात्मक मोर्चा काढतायत आणि या मोर्चाची परवानगी मागितली जाते. आधी ती परवानगी देण्यासाठी चर्चा होते आणि मग परवानगी नाकारली जाते आणि अचानक पोलीस बळाचा वापर करून मोर्चा काढणाऱ्या प्रमुख नेत्यांना, कार्यकर्त्यांना पहाटे दोन वाजता तीन वाजता जाऊन अटक केली जाते. हे राज्य नक्की महाराष्ट्र राज्य आहे का? इथे नक्की या राज्याला मराठी मुख्यमंत्री आहे की पुन्हा एकदा मोरारजी देसाईंचा आत्मा devendra fadanvis यांच्या शरीरामध्ये गेलाय आणि त्यानुसार ते अशा अघोरी कामं करायला लागले. मला तर भीती वाटते की हे एक दिवस मराठी माणसावरती मोरारजी भाईप्रमाणे गोळ्या चालवून जे एकशे सहा हुतात्मे झाले त्याचा विक्रम मोडतील, अशा प्रकारचं वर्तन devendra fadanvis करतायत. पहाटे मनसेचे प्रमुख जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, मी नावं पाहिली आता, अविनाश जाधव आहेत, राजू पाटील आहेत, शिवसेनेचे काही प्रमुख लोक आहेत, मयेकर त्या भागातले आमचे पदाधिकारी आहेत, इतर काही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचेही काही पदाधिकारी आहेत, त्या सगळ्यांना नोटिसा बजावून आली, मोर्चा काढू नका, आणि मग त्यांना डिटेन केलं, अटक केली. कशा करता, कोणासाठी, तुमच्यावरती कोणा कोणत्या दुबेचा दबाव आहे हे एकदा आम्हाला तुम्ही सांगायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये आम्ही आमच्या हक्कासाठी आवाज उठवू शकत नाही मराठी माणूस, आणि तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेता. माननीय बाळासाहेब ठाकरेंनी shevsena स्थापन केली ती या अशाच न्याय्य हक्कांसाठी ना, आणि तुम्ही आम्हाला सांगता की बाळासाहेबांचे विचार कसे तुम्ही सोडले, मग तुम्ही काय करताय?
तुम्ही काय करताय? तुमच्यासारख्या सत्ताधाऱ्यांना सत्तेवरून खुर्चीवर खाली खेचून हुतात्मा चौकात आणलं पाहिजे. आणि ते जे आहेत ना डुप्लिकेट शिवसेनावाले, कुठे आहेत ते? अर्धा दाढीवर हात फिरवणारे, हा ती अर्धी दाढी कापून जनता तुम्हाला अर्ध्या दाढीसह महाराष्ट्रात फिरवेल, इतकी चिडली आहे जनता. कुठे आहेत? हा शिवसेना शिवसेना म्हणताय ना, आमचीच खरी शिवसेना डुप्लिकेट. मग तुम्हाला का अमित शहाना विचारायला पाहिजे का? काय वक्तव्य केलं तुम्ही काल? दुबेचा किती लोकांनी निषेध केला? महाराष्ट्राविषयी अत्यंत घाणेरड्या शब्दामध्ये काल ज्या दुबेंनी वक्तव्य केलं तो भारतीय जनता पक्षाचा खासदार आणि नेता आहे, नरेंद्र मोदी आणि अमित शहाचा खास माणूस आहे Nishikant Dubey. एकतर मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये कोणत्याही हिंदी भाषिकावरती आम्ही हल्ला केलेला नाही, हे devendra fadanvis यांनी महाराष्ट्राच्या वतीनं सांगायला पाहिजे. कोणत्याही हिंदी भाषिकाविषयी आम्ही इथे अपशब्द वापरलेला नाही. काय माहिती आहे त्या दुबेला? म्हणे मराठी माणसाला पटकून पटकून मारू. हे उद्योगपतींची दलाली करून कमिशनखोरी करण्या इतपत सोपं आहे का मिस्टर दुबे? हे दलाली करण्या इतपत उद्योगपतींचं सोपं नाही किंवा मोदी शहांचे बूट चाटण्या इतकं सोपं नाहीये. हा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. फेक डिग्री घेऊन हा माणूस संसदेमध्ये बसलेला आहे. Fake degree. महुआ मोईत्रांना विचारा, तिची मुलाखत घ्या. दिल्ली युनिव्हर्सिटीची फेक बनावट डिग्री, म्हणजे जसा गुरु तसा चेला. आणि तुम्ही महाराष्ट्राला आम्हाला धडे देताय. आणि या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचं मंत्रिमंडळ, सरकार तोंडामध्ये बोळा घालून बसलाय. ते डुप्लिकेट सेनेवाले मराठी अस्मितेच्या मोठ्या गप्पा मारतात ना हिंदुत्वाच्या आणि मराठी माणसाच्या बाळासाहेबांच्या. लाज नाही वाटत? हा महाराष्ट्र स्वावलंबी आहे, हा महाराष्ट्र देशाचं पोट भरतो. त्या सगळ्या प्रांताचे लोक या मुंबई महाराष्ट्रात राहतात. आम्ही कोणाला त्यांचा जात, प्रांत, धर्म कधी विचारला नाही. कोरोना काळामध्ये uddhav thackeray मुख्यमंत्री असताना तुमच्या गंगेमध्ये प्रेत तरंगत होती बेवारसपणे, तेव्हा इथे आमचं सरकार, uddhav thackeray साहेबांचं सरकार हे अख्ख्या देशाला इथे खाऊ पिऊ घालत होतं, उपचार करत होतं. विचारा तुमच्या लोकांना. तर दुबेला म्हणावं नादाला लागू नको महाराष्ट्राच्या. मग पटकनी काय ते आम्हाला दाखवावं लागेल. पळपुटे डरपोक लोक आहे ते डरपोक. अजून हे तुमचं सरकार ऑपरेशन सिंदूरमधले ते चार अतिरेकी शोधू शकलं नाही. हिंमत असेल ना तर मोदींना सांगा, त्यांना शोधा आणि मग आमच्या अंगावर या.
नाही, पण राऊत साहेब, जे
मला आश्चर्य वाटतंय भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांचं.
एकाने तरी या भारतीय जनता पक्षाच्या दुबेचा निषेध केला का? आम्हाला महाराष्ट्र काय आहे ते सांगू नका. फडणवीसांनी निषेध धिक्कार नाही, अत्यंत कठोर शब्दात निर्भत्सना केली पाहिजे या दुबेची, या दलालाची. दलाल आहे उद्योगपतींचा आणि त्याला असं वाटते मुंबईतली त्याची दलाली कमी होईल. हा मुंबईच्या दलालीवर जगतोय हा दुबे.
नाही, पण राऊत साहेब, जे मुंबई महाराष्ट्रामध्ये सध्या घडतं आहे आणि त्यावर भाजप खासदार Nishikant Dubey प्रक्षोभक विधानं करता आहे, त्या पार्श्वभूमीवर परराज्यात राहणारे जे मराठी भाषिक आहेत त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करण्यास जबाबदारी कुणाची?
अरे सोडून द्या हो. एक बघा, हे वारंवार तुम्ही बोलू नका. मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये एकाही परप्रांतीयावरती कोणत्याही पक्षानं, ना शिवसेना ना मनसे, एकाही हिंदी भाषिकावरती मला दाखवा की हल्ला झालाय म्हणून किंवा काय चुकीचं काही काम केलंय. आम्ही एवढंच म्हणतोय, मराठी बोला. उत्तर प्रदेशला जाऊन आम्ही मराठी बोलतो, तामिळनाडूत जाऊन आम्ही मराठी बोलतो का? आम्ही हिंदी किंवा इंग्रजीत बोलतोय ना. तर चुकलं काय? इथे मुंबईतल्या हिंदी भाषिकांमध्ये अस्थिरता निर्माण करायची, हा फूट पाडायची आणि महानगरपालिका निवडणुका घ्यायच्या, अशा प्रकारचे राजकारण आहे. त्यासाठी या दलालांना पुढे केलेलं. मला devendra fadanvis यांची कीव येते, त्यांनी यापुढे मराठी भाषेत संवादच साधू नये कोणाशी. तो जर खरा मर्द मराठी असेल ना तर या दुबेचा बंदोबस्त करेल, दाखवेल मराठी मर्दा मर्दपणा काय आहे तो. या राज्याला इतका नेभळट मुख्यमंत्री मिळालाय मराठीच्या बाबतीमध्ये आणि सांगतो मी मराठी आहे, आणि तो तुमचा डेप्युटी सीएम अर्धा दाढीवाला, लाज वाटली पाहिजे त्याला शिवसेनेचं नाव गेलं आणि बाळासाहेब ठाकरेंचा फोटो मागे लावायला. घरातून फोटो काढा बाळासाहेब ठाकरेंचे सगळे. तुम्ही कसलं बाळासाहेबाचं नाव घेताय? तुमच्या पक्षाचा एक माणूस दुबे, या शिंदेच्या पक्षाचा माणूस, अमित शहाच्या पक्षाचा माणूस काय बोलतोय महाराष्ट्राविषयी, मराठी माणसाविषयी? लाज नाही वाटत या शिंदे आणि या फडणवीसना महाराष्ट्राच्या सत्तेवर खुर्च्या उभवायला? हे काय येरागाबाळ आहेत का मराठी माणूस इथे? आम्ही आमच्या महाराष्ट्रात राहतोय आणि खातो आहोत, लक्षात घ्या. तुझ्या बापाचा खात नाही दुबे, नादा लागू नको महाराष्ट्राच्या. हे सिक्युरिटी घेऊन फिरतो साले पन्नास ऑफिसर का पोलीसवाले, एका पटकनीचा नाहीये तो. हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आहे.
आर एस एस असं म्हणतं आहे की प्राथमिक शिक्षण हे मराठी भाषेतच किंवा स्थानिक भाषेतच हवं, मातृभाषेतच हवं असं आर एस एसने काल त्यांची भूमिका जाहीर केली.
व्यापारी को परमिशन मिलता है, मराठी माणूस को परमिशन नहीं मिल रहा है महाराष्ट्र में सर।
हो, ती भूमिका आम्ही सुद्धा काल मांडली आमच्या समाज माध्यमांवर, आमच्या माध्यमातून. आर एस एसचे सुनील आंबेडकर जे प्रचारक प्रमुख आहेत त्यांनी मातृभाषेचं महत्व काल देशाला समजून सांगितलं, ते काल सगळं आलेलं आहे. आम्ही वेगळं काय सांगतोय? प्राथमिक शिक्षणाचं माध्यम हे मातृभाषा असायला पाहिजे सर्व देशात.
उत्तर प्रदेशमध्ये हिंदी असायला पाहिजे. हा जो दुबे ठुबे डुबे आहे त्याच्या राज्यात पण हिंदी असायला पाहिजे. कर्नाटकात कानडी असायला पाहिजे, महाराष्ट्रात मराठी असायला पाहिजे, राजस्थानात हिंदी असायला पाहिजे. बरोबर आहे ना? कुठे डोगरी असायला पाहिजे, मल्याळी असायला पाहिजे, पंजाबी असायला पाहिजे. आम्ही वेगळं काय सांगतोय? मग त्याच हिशोबात महाराष्ट्रात मराठी असायला पाहिजे. हे जर आम्ही करू शकत नसू तर हा महाराष्ट्र कसला आहे मग? आ कशाला छत्रपती शिवाजींचे पुतळे उभा करताय devendra fadanvis आणि पोवाडे गाताय महाराजांचे? चला, धन्यवाद.
राऊत एक प्रश्न आहे की raj Thackeray आपल्या पक्षाच्या नेत्यांना त्या सूचना केल्या आहेत की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबर युती करण्यासंदर्भात तुम्ही कुठलीही विधानं किंवा भूमिका प्रसार माध्यमांमध्ये करू नका.
Sir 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 Avinash Jadhav को डिटेन किया sir. Raut sir,
त्यात चुकीचं काय? त्यांच्या पक्षाच्या शिस्तीच्या चौकटी कशा असाव्या हे त्यांनी ठरवलेलं. कोणी उठावं आणि बोलावं हे आमच्या पक्षात सुद्धा नाहीये ना. हा एक धोरणात्मक निर्णय असतो प्रत्येक पक्षाचा आणि दोन पक्षाचे प्रमुख नेते त्या संदर्भात बोलून निर्णय घेणार आहेत. आपण पाहिला असेल की डोम मधल्या सभागृहामध्ये व्यासपीठावर दोनच खुर्च्या होत्या. दोन खुर्च्या होत्या याचा अर्थ दोन पक्षाचे प्रमुख नेते, दोन ठाकरे या संदर्भात बोलतील, चर्चा करतील. बाकीच्यांनी याच्यावरती चर्चा करण्याचं कारण नाही. संपला विषय.
नाही, पण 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 जे वारंवार विचारलं जाते आणि आम्ही रोज तुम्हाला विचारतो आहोत की राजकीय युतीबाबत कधी बोलणी सुरू होतील?
sir Avinash Jadhav को डिटेन किया गया सर.
कारण तुम्ही दोन्ही बाबांच्या मध्ये मध्यस्थाची भूमिका बजावली.
नाही नाही मध्यस्थ नाही.
तुम्ही तुम्ही काही पुढाकार घेतात का? अलीकडच्या काळात पुन्हा राज ठाकरेंशी संवाद संवाद होणार आहे का राजकीय युती संदर्भात?
मध्यस्थ हा शब्द पूर्णपणे चुकीचा आहे. मध्यस्थ हा शब्द चुकीचा आहे. अख्ख्या महाराष्ट्राला जे वाटतं तेच मलाही वाटतं. कोणीतरी हा संवाद साधण्याचा प्रयत्न करण्याचं थांबू नये असं मला वाटतं आणि आम्ही ते प्रयत्न करतो. दोन्ही बाजूचे अनेक प्रमुख लोक त्यासाठी प्रयत्नशील असतात. आता मुळात उद्धव आणि raj Thackeray यांच्यामध्ये विसंवाद नाही. विसंवाद नाही म्हटल्यावरती किंवा संवाद आहे हे म्हटल्यावरती त्याच्यामध्ये मध्यस्थाची गरज नाही आणि जो संवाद व्हायचा आहे तो सुरूच आहे. Thank you.